सत्तेची लढाई की विश्वासाचा भंग? महायुतीतील तणावाची कारणे उलगडली. कोल्ड वॉर नव्हे नव्हे, ही तर शिंदेंना जागा दाखवण्याची आणि फडणवीसांच्या डोक्याचा भाग. पुढचे मुद्दे सांगतील. फडणवीसांनी 3.5 महिन्यात शिंदेंना ओरिजिनल कॉमन मॅन केलंय. शिंदे शहा ऑडिओ क्लिप खरी तर शिंदेंना 2.5 वर्ष मुख्यमंत्री आणि शिवसेना पक्ष दिल्याची मोठी किंमत मोजावी लागते. नेमकं घडलंय का? कितीही झाकलं तरी गल्लीबोळात चर्चा. काहीही म्हणा राव, पण निवडणुकीनंतर शिंदेंना भाजपनं मीडियामधून गायबच केलंय. काहीही म्हणा राव, पण फडणवीसांनी शिंदेंचा काटा काढलाच राव. या चर्चा आणि प्रॅक्टिकल घडत असलेल्या घटनांचा सिक्वेन्स लावला तर खरंच की 3.5 महिन्यातच शिंदेंना भाजपनं विशेषतः फडणवीसांनी जागेवर आणलंय असं दिसतंय. तुम्ही म्हणाल कस काय असं म्हणता? चला मुद्द्याला मुद्द्यानं सोडवू. पहिला मुद्दा, मुख्यमंत्रीपदाचा वाद आणि अपेक्षांचा भंग. पार्श्वभूमी, 2024च्या विधानसभा निवडणुकीत महायुतीनं म्हणजे भाजप, शिंदे गटातील शिवसेना आणि अजित पवार गटातील राष्ट्रवादीनं मोठा विजय मिळवला. भाजपनं सर्वाधिक 132 जागा जिंकल्या, तर शिंदे गटाला 57 आणि अजित पवार गटाला 60 जागा मिळाल्या. निवडणुकीनंतर मुख्यमंत्रीपद कोणाला मिळणार यावरून तणाव निर्माण झाला. दुसरा मुद्दा, शिंदेंची अपेक्षा. एकनाथ शिंदे यांनी 2022 मध्ये उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखालील महाविकास आघाडी सरकार पाडून स्वतः मुख्यमंत्रीपद मिळवलं होतं. त्यामुळे त्यांना या निवडणुकीनंतरही मुख्यमंत्रीपदाची अपेक्षा होती. त्यांनी आपल्या बंडाचे आणि महायुतीच्या विजयाचे श्रेय स्वतःला दिलं होतं. तिसरा मुद्दा, फडणवीसांचा उदय. भाजपनं सर्वाधिक जागा जिंकल्यानं आणि केंद्रातील नेतृत्वाचा दबाव असल्यानं देवेंद्र फडणवीस यांना 5 डिसेंबर 2024 रोजी मुख्यमंत्रीपदी नियुक्त केलं गेलं. शिंदे यांना उपमुख्यमंत्री पदावर समाधान मानावं लागलं, ज्यामुळे त्यांच्यात नाराजी निर्माण झाली. कारण शिंदे यांना आपली मेहनत आणि बंडाचे फळ मिळाले नाही असं वाटतंय, तर फडणवीस यांनी भाजपच्या संख्याबळाचा फायदा घेत आपल्याकडे स्वतःकडे सत्ता खेचली आहे. यामुळे दोघांमध्ये विश्वासाचा अभाव निर्माण झाला. दुसरा मुद्दा, मंत्रिमंडळ आणि अधिकारांचे वाटप. खाते वाटपाचा तणाव. फडणवीस यांनी मुख्यमंत्री झाल्यानंतर मंत्रिमंडळातील महत्त्वाची खाती जसं की गृह, अर्थ, महसूल खातं भाजपकडे ठेवलं. शिंदे यांना नगरविकास आणि सार्वजनिक बांधकाम ही खाती मिळाली, पण त्यांच्या अपेक्षेपेक्षा कमी अधिकार मिळाल्याने असंतोष वाढला. त्यातल्या त्यात प्रभारी मंत्र्यांचा वाद. जानेवारी 2025 मध्ये नाशिक आणि रायगड जिल्ह्यांसाठी प्रभारी मंत्र्यांच्या नियुक्तीवरून वाद झाला. शिंदे यांच्या गटाला या जिल्ह्यात प्रभाव राखायचा होता, पण भाजप आणि अजित पवार गटाच्या नेत्यांना प्राधान्य दिल्यानं शिंदे गटाने विरोध केला आणि सरकारला निर्णयावर स्थगिती द्यावी लागली.
कारण शिंदे यांना आपला गट आणि समर्थक आमदारांना सत्तेत योग्य वाटा मिळत नसल्याची भावना आहे, तर फडणवीस यांनी भाजपची बाजू मजबूत करण्यासाठी शिंदे गटावर दबाव टाकलाय. तिसरा मुद्दा, सुरक्षेचा मुद्दा आणि शिंदे गटावर कारवाई. सुरक्षा कपात. फेब्रुवारी 2025 मध्ये फडणवीस यांच्या गृह खात्यानं शिंदे गटातील 20हून अधिक आमदार आणि नेत्यांची सुरक्षा म्हणजे Y+ श्रेणी कमी करून फक्त एक कॉन्स्टेबल पुरवला. याला शिंदे गटानं आपल्यावरचा हल्ला म्हणून पाहिलंय. विशेष म्हणजे दुसरा मुद्दा यात प्रामुख्यानं येतो तो म्हणजे प्रकल्प रद्द. शिंदे यांच्या मुख्यमंत्री पदाच्या काळातील काही प्रकल्प, जसे की जालना जिल्ह्यातील 900 कोटींचा प्रकल्प आणि बीएमसीतील 1400 कोटींचा कचरा व्यवस्थापनाचं टेंडर, फडणवीस सरकारने तपासाचे आदेश देऊन किंवा रद्द करून शिंदे यांना धक्का दिला. त्यातल्या त्यात कारणही असं आहे की फडणवीस यांनी शिंदे गटाचा प्रभाव कमी करण्यासाठी प्रशासकीय पावले उचलली, ज्यामुळे शिंदे यांना आपली शक्ती आणि प्रतिष्ठा धोक्यात असल्याचं वाटतंय. चौथा मुद्दा, सार्वजनिक कार्यक्रम आणि एकमेकांवर कुरघोडी. संयुक्त कार्यक्रमांचा अभाव, जसं की शिंदे आणि फडणवीस एकत्र सार्वजनिक कार्यक्रमात दिसणे टाळतात. उदाहरणार्थ शिंदे यांनी आपला स्वतंत्र वैद्यकीय कक्ष मंत्रालय सुरू केला, जो फडणवीसांना चांगलाच खटकलाय. प्रतिमेची लढाई. शिंदे आपल्या गटाला स्वतंत्र ओळख देण्याचा प्रयत्न करतात, तर फडणवीस भाजपची सत्ता आणि प्रभाव दाखवण्यासाठी आक्रमक धोरणे अवलंबतात. कारण दोघेही आपापल्या पक्षांचे आणि स्वतःचे नेतृत्व सिद्ध करण्याच्या स्पर्धेत आहेत आणि त्यामुळेच त्यांच्यातील तणाव वाढतोय. पाचवा, एकनाथ शिंदे आणि फडणवीसांमध्ये वॉर सुरू असल्याचा पाचवा मुद्दा म्हणजे महायुतीतील अंतर्गत गटबाजी. शिवसेना आणि भाजप संघर्ष. शिंदे यांचा गट शिवसेनेची मूळ विचारधारा आणि बाळासाहेब ठाकरे यांचा वारसा जपण्याचा दावा करतो, तर भाजप स्वतःला महायुतीचा मोठा भाऊ म्हणून पुढे करतो. ही वैचारिक आणि राजकीय स्पर्धा कोल्ड वॉरला खतपाणी घालते. अजित पवारांचं संतुलन. अजित पवार यांनी फडणवीसांना त्वरित मुख्यमंत्री पदासाठी पाठिंबा देणं, ज्यामुळे शिंदे यांना एकटं पाडल्यासारखा भाव झाला. अजित पवारांचा भाजपशी जवळीक असलेला दृष्टिकोन शिंदे यांच्यासाठी आणखी अडचणीचा ठरतोय, कारण महायुतीतील सत्तेची गणिते आणि प्रत्येक पक्षाला स्वतःचा प्रभाव वाढवायचा असल्यानं शिंदे फडणवीस यांच्यातील तणाव वाढलाय. आता सध्याची परिस्थिती समजून घेऊयात. सध्या या कोल्ड वॉरने महायुती सरकारच्या कामकाजावर परिणाम होण्याची शक्यता व्यक्त केली जाते. शिंदे यांनी कोणतेही कोल्ड वॉर नाही, सगळं ठीक आहे असं जरी म्हटलं तरी त्यांची कृती आणि फडणवीसांचे निर्णय यातून वेगळे संकेत मिळतात. उदाहरणार्थ नागपूरमधील अलीकडील हिंसाचारावर फडणवीसांनी आक्रमक भूमिका घेतली, तर शिंदे यांनी या प्रकरणात फारशी प्रतिक्रिया दिली नाही, ज्यामुळे यांच्यातील दरी स्पष्ट झाली आहे. एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यातील कोल्ड वॉर मागची कारणं ही सत्तेची स्पर्धा, अधिकाऱ्यांचे वाटप, विश्वासाचा अभाव आणि पक्षांतर्गत प्रभाव टिकवण्याची लढाई यांच्या भोवती फिरताय. शिंदे यांना आपली मेहनत आणि बंडाचे फळ हिरावले गेल्याची भावना आहे, तर फडणवीस भाजपची सत्ता मजबूत करण्यासाठी शिंदे गटाला मर्यादित ठेवण्याचा प्रयत्न करताय.
हा तणाव पुढील काळात आणखी तीव्र होऊ शकतो, विशेषतः जर स्थानिक स्वराज संस्थांच्या निवडणुकीत दोन्ही पक्षांनी स्वतंत्रपणे लढण्याचा निर्णय घेतला तर. आणि त्यातल्या त्यात कथित शहा आणि शिंदे यांची ऑडिओ क्लिप तर सांगते की तुम्हाला मिळालेलं सर्व काही हे आम्ही तयार करून दिलेलं आहे, असं शहांनी शिंदेंना सांगितलंय. त्यामुळे जर तुम्हाला मुख्यमंत्री व्हायचं असेल तर तुम्हाला भाजपात विलीन व्हावं लागेल. सोबतच एकनाथ शिंदेंनी म्हटलंय की या निवडणुका माझ्या नेतृत्वाखाली लढवल्या गेल्या होत्या, पण तुमचं नेतृत्वच तयार करणारे आम्ही आहोत, असं अमित शहांनी त्या कथित ऑडिओ क्लिपमध्ये म्हटलेलं दिसतंय. या सगळ्या घटना सांगतात की 3.5 महिन्यातच भाजपनं शिंदेंना आसमानावरून जमीन दाखवली आहे. आता पुढे काय काय घडतंय ते पाहणं इंटरेस्टिंग असणार आहे. याबाबत तुम्हाला काय वाटतंय कमेंट सेक्शनमध्ये जरूर व्यक्त व्हा. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपलं चॅनल आवर्जून सबस्क्राईब करा. जय महाराष्ट्र.